नुकसान भरपाई किती देणार असं विचारणारा एक शेतकरी देवेंद्र फडणवीस यांच्या नजरेमध्ये राजकारण करतोय. आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रासोबत गेल्या बारा वर्षापासून जे करत आहे ते सत्कार्य आहे, समाजसेवा आहे असं त्यांना स्वतःला म्हणायचं होतं. तुम्ही ज्या पद्धतीनं आमदार फोडत आहात, ज्या पद्धतीने तुम्ही खासदार फोडत आहात, ज्या पद्धतीने तुम्ही पक्ष फोडत आहात, ज्या पद्धतीनं तुम्ही घर फोडत आहात, ते तुमच्या नजरेमध्ये राजकारण नाही. ह्याच्यामध्ये मला विलासरावजी देशमुख यांचा एक निर्णय एवढा जबरदस्त आठवणीमधला आहे. त्यांना बाळासाहेब थोरातांनी कॉल केलं आणि विचारले, ते त्यावेळेस बाहेरच्या देशाच्या दौऱ्यावरती होते, महाराष्ट्रामध्ये किड्यांनी पूर्ण सोयाबीन उद्ध्वस्त करून टाकलेलं होतं. त्यांनी एक फोन करून सांगितले की महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यामध्ये खूप असंतोष आहे आणि त्यांना काही करून नुकसान भरपाई द्यावं लागणार आहे. तर विलासरावजी देशमुख यांनी सांगितलं की त्यांना सांगा नुकसान भरपाई दिली, जाहीर करून टाका. असे मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले होते. आणि आजचे देवेंद्र फडणवीस शेतकऱ्याच्या बंधाऱ्यावरती जाऊन शेतकऱ्यांना म्हणत आहेत की तुम्ही राजकारण करत आहात. काळ तुम्हाला लक्षात ठेवेल, इतिहास तुम्हाला लक्षात ठेवेल देवेंद्रजी.